मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की लिहा. आता तुम्हाला एक प्रश्न पडला असेल, श्राद्धाच्या वेळी आपण कावळ्याला
शास्त्र सांगतं की कावळा हा यमदूतांचा प्रतीक आहे.
कावळा अन्न स्वीकारतो म्हणजे ते थेट आपल्या पितरांपर्यंत पोहोचतं.
जर कावळा लगेच अन्न खात असेल तर समजावं की आपल्या पितरांनी ते स्वीकारलं आहे.
यामागे एक भावनिक संदेश आहे. कावळा कुणी पाळत नाही, तो मुक्त आहे.
त्याला दिलेलं अन्न म्हणजे आपण निसर्गाला, मुक्त आत्म्यांना अर्पण करत आहोत.
तुम्ही कधी श्राद्धात कावळा येताना पाहिलं आहे का? तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की लिहा.
विविध दिवसांचे श्राद्ध.
पितृपक्षातील प्रत्येक दिवसाला एक वेगळी महत्ता आहे.